कितनी माँ की गोद लुटी, कितने घर बर्बाद हुए, कितनों ने हंसते हंसते फांसी चढ़कर अपनी जान लुटा दी और बदले में दे दी हमको ये पावन आजादी. आजादी के उन दीवानों को मेरा शत शत नमन है. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताला त्याच्या सार्वभौमत्वाची जाणीव करून देणारं संविधान मिळालं. पुढे स्वदेशी, सहकार, राष्ट्रीय शिक्षण यासारख्या आदर्शवादी संकल्पनांमुळे भारताने एक गरीब राष्ट्र ते विकसनशील राष्ट्र असा खडतर प्रवास केला. याच भारताबद्दल मोहम्मद अली जिना म्हणाले होते की भारतातील विविधता हीच पुढे जाऊन भारतासमोरचं सर्वात मोठं आव्हान ठरणार आहे. आणि अगदी दुसऱ्या बाजूला पंडित नेहरूंनी त्यांच्या the discovery of India या पुस्तकात लिहिल्याप्रमाणे पाचशे चाळीस पेक्षा अधिक संस्थानांना आणि कित्येक संस्कृतींना स्वतःमध्ये सामावून घेऊन विविधतेतून एकता अशी ओळख भारताने निर्माण केली. मग गेली सत्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याची भारताने गाठल्यानंतर भारताने गाठलेले यशाचं शिखर असेल, विविधतेतून जपलेली एकता असेल, विचारांचा जपलेला वारसा असेल, जपलेली संस्कृती असेल किंवा जगातील सर्वात मोठी लोकशाही असेल, या सर्वच गोष्टींमुळे भारतीय स्वातंत्र्य अधिक बोलतं होऊ पाहते. अमेरिकन विचारवंत हिटलर असं म्हणतो की भारतीय स्वातंत्र्याची सत्याहत्तर वर्ष हा काही वर्षां फक्त वर्षांचा मागोवा नसून ते एक नवीन क्रांतिकारी पर्वाचा आरंभ आहे. आणि याच क्रांतिकारी पर्वाचं अवलोकन करण्यासाठी मी सुरभी प्रियंका संतोष कसबे तुमच्यासमोर उभी आहे. प्रथमतः सन्मान्य मंचाला मी प्रणाम करते आणि विषय मांडते, स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षात भारतीयांनी काय कमावलं आणि काय गमावलं. तर मित्रांनो, विषयाच्या सुरुवातीलाच मला सांगावंसं वाटतं, द हिंदू या वृत्तपत्रामध्ये the golden jubilee of India नावाचा एक अग्रलेख आला होता. ज्या अग्रलेखात असं लिहिण्यात आलं होतं की ज्या कालखंडामध्ये ब्रिटिशांपासून भारताला स्वातंत्र्य मिळालं, अगदी त्याच कालखंडामध्ये ब्रिटिश राजवटीकडून इतर बारा राष्ट्रांना स्वातंत्र्य मिळालं होतं. पण त्याच्या पुढे जाऊन भारतीयांनी या सत्याहत्तर वर्षात केलेल्या प्रगतीमुळे, अवलंबलेल्या ध्येय धोरणांमुळे भारत त्या इतर बारा राष्ट्रांपेक्षा विकसित राष्ट्र म्हणून जगासमोर आलेला आहे. आणि जर मला कोणी विचारलं की या सत्याहत्तर वर्षात भारतीयांनी काय कमावलं, तर हे त्याचं उत्तर असेल. भारतीयांनी ओसाड झालेल्या जमिनीतून सोनं पिकवण्याचं काम केले. ट्रान्सफॉर्मिंग इंडिया, ट्रान्सफॉर्मिंग ॲग्रिकल्चर अशा धोरणांमुळे आयात करणारा भारत आता निर्यात करणारा भारत झालाय. भारत एकशे तीस देशांची भूक मिटवताना तुम्हा मला दिसतो. मग एकोणीशे एक्क्याण्णव ला केलेलं नवीन आर्थिक धोरण असेल किंवा दोन हजार वीस ला केलेलं नवीन शैक्षणिक धोरण असेल, ज्यामुळे भारत त्याच्या आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत चाललेला आहे. एकोणीशे एक्कावन्न ला नऊशे छत्तीस असलेलं तर दोन हजार अकराला नऊशे सत्तेचाळीस पर्यंत पोहोचलेलं भारताचं वाढलेलं लिंग गुणोत्तर असेल किंवा भारताची बारा टक्क्याने वाढलेली साक्षरता असेल. मग नालंदा, तक्षशिला यांसारख्या विश्वविख्यात विद्यापीठांचा नुसतं जगभरात डंका न मिरवता त्यातून I I T, N I T, AIIMS यासारख्या शिक्षण संस्था उभं करण्याचं काम आपल्या भारत राष्ट्रानं केलं.
भारताने नील क्रांती, हरित क्रांती, दूध क्रांती, श्वेत क्रांती, पील क्रांती, गुलाबी क्रांती इथपासून ते the most rice production in one year हा किताब मिळवणाऱ्या देशापर्यंत भारताने मजल मारली. मित्रांनो, मग मुळात ज्या काल मग मुळात आता आपल्याला माहितच आहे की रशिया युक्रेन वादामध्ये भारताने स्वीकारलेली अलिप्तवादाची भूमिका असेल किंवा पाकिस्तानवर केलेला सर्जिकल स्ट्राईक असेल. मग तुम्हाला हे पण माहित असेल की एकोणीशे पासष्ट ला पाकिस्तान विरुद्ध तर एकोणीशे एकाहत्तर ला बांगलादेशसाठीच्या लढ्यामध्ये भारतीयांनी विजय मिळवला होता. पण तुम्हाला हे माहिती आहे का की एकोणीशे पासष्ट ला ताशकंद करार करून आणि एकोणीशे एकाहत्तर ला शिमला करार करून भारतीयांनी जगाला दाखवून दिलं होतं की भारता भारतीयाला कोणत्याही देशावर वर्चस्व गाजवायचं नाहीये. भारतीयांचा वर्चस्ववादाला विरोध आहे. भारतीयांना शांततेला प्राधान्य द्यायचे आणि अशाच गुणांमुळे पुढे भारत जगात विश्वगुरु म्हणून ओळखला गेला होता. मग मित्रांनो, मुळात वैष्णव जन तो ते न कहिये म्हणणाऱ्या गांधीजींच्या भारतात जेव्हा द्वेषाची भाषा बोलली जाऊ लागते, सामाजिक न्यायाची परिभाषा मांडणारे आणि संविधानाचे शिल्पकार असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या देशात पुन्हा एकदा मनुस्मृती गौरवली जाऊ लागते, इन्कलाबचा नारा देणाऱ्या भगतसिंहांच्या देशामध्ये त्यांचीच पुस्तकं वाचली म्हणून देशद्रोही ठरवलं जाऊ लागतं. अहो, सर्व धर्म समभावाचा वसा सांगणाऱ्या नेहरूंच्या देशामध्ये जेव्हा झुंडीचं हत्यासत्र सुरू होतं, मग यशस्वी शिंदे नामक मुलीचा झालेला निर्घृण खून असेल, छत्रपती संभाजीनगरमध्ये आंतरजातीय विवाहामुळे दलित युवकाचा झालेला खून असेल किंवा लातूरात तेरा वर्ष दलित विद्यार्थ्याची झालेली हत्या असेल. अहो, एवढंच काय, स्त्रीला देवीचं रूप मानणाऱ्या याच भारतात मणिपूर राज्यात स्त्रियांची काढलेली नग्न धिंड असेल किंवा किंवा एका स्त्रीच्या शरीराचे पस्तीस तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवून तिच्या शरीराची केलेली विटंबना असेल. हिंदू की मुस्लिम, राम मंदिर की बाबरी मशीद, शाकाहारी की मांसाहारी, गल्ली गल्ली गट, शाळेतला वर्गात गट, इंद्रधनुष्याच्या सप्तरंगामध्ये न्हालेल्या याच भारतात प्रत्येक गटाचा वेगळा रंग तयार झालाय. हिरवा, पिवळा, निळा, भगवा. तेव्हा सत्याहत्तर वर्षात आपण काय गमावलं याचं नव्याने अवलोकन करण्याची गरज आहे असं मला वाटतं. मित्रांनो, यापुढील कालखंडामध्ये भारतासमोर प्रचंड आव्हानं, ध्येय, धोरण आहेत. त्यापुढे भारताला विजय मिळवायचा आहे. भारतातील जात, धर्म, गरिबी, नैराश्य या सर्वांवरती मात करायची. आता विषयाचा शेवट करताना मी एवढंच म्हणेन की गमावणं किंवा टिकवणं यापेक्षा शाश्वत मूल्यांचा अंगीकार करून राष्ट्राची एकता आणि एकात्मता, त्यांचे आश्वासन देणारी बंधुता जपून भारताच्या सुवर्णमयी आणि उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करूयात आणि वाईट प्रवृत्तीचा, वाईट विचारांचा एकजुटीने सामना करूयात असा आपण सर्वजण स्वातंत्र्यदिनी संकल्प करूयात. एवढे बोलून मी इथे थांबते आणि विचार मांडत असताना कुठे चुकले असेल तर मला माफ करा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.